गस्तीवर असलेल्या उपनगर पोलिसांनी रात्रीच्या वेळी संशयास्पद हालचाली करत असलेल्या दोघांना अटक करत खुनाच्या गुन्ह्यामध्ये 2 महिन्यांपासून फरार असलेल्या अट्टल गुन्हेगारासह एका साथीदाराला ताब्यात घेऊन पोलिसांनी 7,60,000 रुपये किमतींचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला. विशेष म्हणजे या दोघांनी नाशिक, मुंबई आणि ठाणे परिसरातून 8 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरामध्ये सध्या पेट्रोलिंग, नाकाबंदी आणि स्टॉप अँड सर्च मोहिमेअंतर्गत विशेष गस्त राबवली जात आहे. त्याच दरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली डीजीपी नगर परिसरातील रात्री पेट्रोलिंग सुरू होतं. पोलीस हवालदार विनोद लखन यांच्या लक्षात आलं की दोन युवक विना नंबरची ॲक्टिवा आणि एक पल्सर गाडीला टोचन करत नेत आहेत. पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिला असता दोघांनी पळ काढला, मात्र पाठलाग करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तपासामध्ये संशयितांची नावं नवीन शिलन सोनकांबळे वय वर्ष 22, राहणार म्हाडा कॉलनी पाथर्डी, अभिजित भीमा ढोके वय वर्ष 19, राहणार पाथर्डी गाव नाशिक या दोघांना संशयितांना ताब्यामध्ये घेऊन ॲक्टिवा स्कूटर उपनगर पोलीस ठाण्यातील आधीच नोंद असलेल्या चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालंय. तर पल्सर मोटरसायकल मुंबई इथून चोरी केल्याची कबुली आरोपींनी दिली. संशयित नवीन सोनकांबळे याच्यावर नाशिक तालुका पोलीस ठाणे या ठिकाणी खुनाचा गुन्हा दाखल असून तो गेल्या 2 महिन्यांपासून फरार होता. याशिवाय अंबड पोलीस ठाण्यातही त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सखोल चौकशीनंतर आरोपी नाशिक, मुंबई, ठाणे, कल्याण, नालासोपारा, विठ्ठलवाडी, विनोबा भावेनगर, संभाजीनगर या ठिकाणाहून एकूण 8 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या सर्व गाड्या त्यांनी नाशिकमध्ये विक्रीसाठी लपवून ठेवल्या होत्या. पोलिसांनी सर्व मोटरसायकल जप्त केल्या असून एकूण मुद्देमालाची किंमत 7.5 लाख रुपये इतकी आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष जाधव, त्याचबरोबर पोलीस हवालदार विनोद लखन, सूरज गवळी, पंकज करपे, सौरभ लोंढे, संदेश रघवतान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, शशिकांत राऊत यांनी केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 3/7/2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास आमच्या DB पथकाचे अधिकारी PSI Sonawane तसेच DB पथकाचे अंमलदार हवालदार लखन तसेच करपे तसेच लोंढे आणि रगतवान हे असे हद्दीत सतर्क पेट्रोलिंग करीत असताना DGP नगर येथे दोन संशयित इसम हे पल्सर मोटरसायकलने एक त्याच्या मागे मोपेड गाडी टोचन करून घेऊन जात असताना दिसल्याने आमच्या DB पथकाने त्यांना थांबवून त्याबाबत विचारपूस केली. दोघं मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता दोघांनी त्या गाड्यांबद्दल उडवाउडवीचे उत्तरं दिल्याने त्यांना ताब्यात घेतले असता तर त्या गाड्यांबाबत चौकशी केली असता ती मोपेड गाडी ही उपनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली उपनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेला CR number 279/25 मधील चोरीस गेलेली ॲक्टिवा मोपेड होती आणि त्यासोबत जी पल्सर मिळाली होती ती सुद्धा गाडी त्यांनी ठाण्यावरून चोरी केल्याचे सांगितल्याने त्यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांना उपनगर पोलीस स्टेशनचा CR number 279/25 या गुन्ह्यात आरोपी नामे नवीन शिलन सोनकांबळे तसेच अभिजित भीमा ठोके राहणार पाथर्डीगाव यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यांना अजून तपास केला असता त्यांच्याकडून इतर मुंबई, ठाणे तसेच नाशिक येथून चोरी केलेल्या 8 मोटरसायकल त्यांच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेले आहेत. तसेच आरोपी क्रमांक 1 नवीन सोनकांबळे याने नाशिक जिल्ह्यात नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीत बिल्लोडी येथे खुनाच्या गुन्ह्यात सदरचा आरोपी CR number 75/25 या गुन्ह्यात गुन्हा करून तो फरार होता. त्यामुळे त्याचा शोध नाशिक ग्रामीण पोलीससुद्धा करत होते. त्याला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तसेच त्याने नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन येथील सुद्धा खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्यात CR number 327/25मध्ये सदरचा आरोपी फरार होता. या आरोपींकडून आम्ही ॲक्टिवा, पल्सर, बुलेट अशा 8 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही आमच्या DB पथकाचे PSI Sonawane तसेच हवालदार लखन मेजर, अंमलदार आमचे लोंढे आणि रगतवान आणि करपे यांनी केलेली असून सदरची कामगिरी ही त्यांनी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.